हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे आणि हो, या व्हिडिओच्या द्वारा मी सांगते माध्यमातून की एका ताईची कमेंट होती, पांढरे बुधवारचे व्रत कसे करायचे, त्याची पूजाविधी सांगावा. तर मी सुरुवातीलाच का सांगते, कारण त्यानंतर ताई बघत असेल त्यांना समजेल की ताईंनो माझी ना खूप तब्येत खराब होती, म्हणजे सर्दी खोकला एवढा झाला होता, कफ सर्दी खोकला, मला बोलायलासुद्धा होत नव्हता, अजूनसुद्धा बोलायला जमत नाही आहे. पण भरपूर दिवस झाले मला व्हिडिओ काढले नाही, तर छोटासा मी म्हणले व्हिडिओ काढावा आणि पोस्ट करावा, कारण की व्हिडिओ नाही टाकल्यावर ना खूप सारे वॉच टाईम कमी होतात, त्याच्यामुळं थोडीशी पण काळजी घ्यावी लागते. पण अजूनसुद्धा माझी तब्येत ठीक नाही, म्हणजे बघा बोलायला ना घशामध्ये असा त्रास होत आहे, मला व्हिडिओ बनवायला पण जमत नाही आहे. बोलता बोलताच आहे ना, बोलता बोलताच आवाज असा ना जाड होऊन जातो आहे, खरखर होऊन जातो आहे, अजून त्रास होतो आहे, मग त्यामुळं मी व्हिडिओ काय मोठा बनवत नाही. आणि त्यातून सांगते की हो ताईंना थोडी तब्येत ठीक होऊ द्या, वेळ भेटू द्या, वेळ पण नाही आहे, तब्येत पण ठीक नाही. तर वेळ म्हणताल तर आता वेळ ना, आता काय सांगू, आता प्रत्येक वेगवेगळे काय <laughs> सांगू शकत नाही. आणि दुसरं गोष्ट म्हणजे साबणाच्या ऑर्डर आलेल्या आहेत, तेल शॅम्पूची पण आहे, पण तेल शॅम्पू बनवलेला आहे त्याच्यामुळं त्याचं टेन्शन नाही. पण सोप त्याच्यासोबत त्यांना सोपसुद्धा पाहिजे आहे ते, तर मला 10 ते 15 सोप पाहिजे आहेत त्यासाठी, तर ते मला बनवायचे आहेत. हर्बल लिम सोप पाहिजे आहे, घर सोप पण मी त्यांना देणार आहे, पण त्यांना हर्बल लिम सोपची जास्त ऑर्डर आहे. तर हर्बल लिम सोप माझ्याकडं एकच आहे, तर मला 10-12 तरी बनवायचे आहे, जास्त असं म्हणजे जेवढे बनवेल तेवढे, पण 12-13 तरी बनवायचे आहेत. आणि त्याचबरोबर मला घरसोपसुद्धा जमले तर बनवा, ना तर जेवढे आहे तेवढेच मी घेऊन जाणार आहे, कारण की ऑर्डर मोठी आहे जरा आणि लांब घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळं थोडीशी आणि तब्येत पण ठीक नसल्यामुळं ना मला तो व्हिडिओ पण बनवता आला नाही. तर त्या तब्येत ठीक झाली ना ताईंनो, तर मी लवकरच तो व्हिडिओ बनवन आणि पोस्ट करेन. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती सांगेन, बुधवारचे उपवास कसे करायचे, कसे नाही करायचे, कोणती गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टीची काळजी नाही घेतली पाहिजे. पण मला क्षमा करा, माफ करा, मी खरंच कमेंटमध्ये रिप्लाय दिला, पण मला ना म्हणजे व्हिडिओ बनवता आला नाही, त्यासाठी मी मनापासून माफी मागते. मलासुद्धा वाईट वाटलं की मी ताईंना एक व्हिडिओ पोस्ट नाही केला, बनवला नाही, परत एकदा माफी मागते. आणि चला तर माझे हर्बल प्रोडक्ट आहे की नाही, कितपर्यंत चालतात किंवा नाही, तर तुम्हाला थोडक्यात तर समजेनच किती मी प्रोडक्ट घेतलेले आहेत, काय काय घेतलेले आहे, काय काय म्हणजे बोलतात ना काय काय गोष्टीला पैसा लावलेला आहे. भरपूर सारा पैसा, छोटे छोटे पोकेट दिसत आहेत, पण त्याच्यामध्ये ना खूप सारा पैसा आणि नंतर खूप सारी मेहनत लागते, तेव्हा कुठं जाऊन तो एक सोप किंवा काय ती गोष्टी तयार होते, तेल शॅम्पू भरपूर अशा आपण मेहनत करतो, जे मेहनत करतं त्या गोष्टी त्यालाच माहीत असतं. आता मी सांगू शकत नाही, एक साबण जरी बनवायचा म्हणलं ना त्याच्यासाठी सुद्धा खूप साऱ्या गोष्टी ना आपल्याला तयार कराव्या लागतात. नंतर ते साबण, नंतर तो व्यवस्थित सेट झाला पाहिजे, नंतर त्याची रॅपिंग, नंतर पॅकिंग, नंतर त्याच्यावरती नाव वगैरे, मग कस्टमरपर्यंत पोस्ट करणे आणि खूप साऱ्या कस्टमरला म्हणजे पटवून देणं त्या साबणामध्ये किंवा त्या गोष्टीमध्ये किंवा जे आपण प्रोडक्ट सेल करतो आहे त्याचे सगळे फायदे, त्याचे नुकसान, कशावरती ते काम करणार आहे, किती दिवसात काम करणार आहे, त्याचे रिझल्ट सगळं त्या कस्टमरला सांगावं लागतं. अशा प्रकारे आहे हा बिझनेस. <laughs> छोटासा हा हर्बलचा बिझनेस आहे. खूप साऱ्या गोष्टी ना मॅनेज करून हे करावं लागतं. काही गोष्टीमध्ये नुकसानही होतं, काही गोष्टीत फायदाही होतं. बिझनेस म्हटलं तर नुकसान फायदाही होतच असतं. मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. त्याची काळजी न करता जर बिझनेस करायचा आहे तर त्याची काळजी न करता ते सगळं बाजूला ठेवून आपण फक्त कसं पुढे यायचं, कसं आपले प्रोडक्ट चालवायचे मार्केटमध्ये, कशी मार्केटिंग करायची किंवा कसं समोरच्याला पटवून द्यायचं किंवा कसं सांगायचं, ते महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला जर थोडक्यात ते पाहिजे असेल ना थोडंसं नॉलेज, तर मला नक्की कमेंट करून विचारा, मी तुम्हाला सांगेन, थोडक्यात सांगेन जेवढं मला माहिती आहे, ज्या प्रकारे मी करते त्या प्रकारे. आता चला तर मी तुम्हाला ना सगळे प्रोडक्ट दाखवते, सगळे काढून ठेवले आहे, सगळे प्रोडक्ट दाखवते, माझे हर्बलचे प्रोडक्ट सगळे दाखवते. आणि भरपूर साऱ्या प्रोडक्ट संपले आहेत बघा आता. संपलेत म्हणजे आता तेल शॅम्पू बनवले आहे म्हणून संपले आहे. साबणं भरपूर बनवले होते मी गेल्या महिन्यामध्ये, गेल्या महिन्यात पण आता या महिन्यात पण मी बनवले, घर सोप बनवले, भरपूर बनवले. त्याच्यामुळे ना भरपूर म्हणजे संपले आहे. मी खूप सोप बेस मागवला होता, आता दुसऱ्यांदा परत आज आलेला आहे 1 किलो. आणि अगोदर जो मागवला होता ना, मला असं वाटतं 4-5 किलो होता सोप बेस, त्याच्यामधला फक्त अर्धा किलो राहिलेला आहे. आणि चला खूप पसारा पडलेला आहे, सगळं काढून ठेवलं, तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. चला छोटासा आपला माझा हर्बल प्रोडक्टचा बिझनेस आहे, तो बघून घ्या काय काय कसं कसं मी मॅनेज करते. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवते जे आपलं हर्बल प्रोडक्ट आहे बनवते त्याचं सर्व सामान साहित्य काय काय लागतं, काय काय नाही लागत, भरपूर सारं साहित्य लागतं. तर मी इथं तुम्हाला दाखवते बघा. खूप सारं तर नाही आहे पण थोडंफार तर आहे, जेणेकरून जे आपल्याला जे लागेल ते आपण बनवता येईल. तर इथं दाखवते मी तुम्हाला. तर हे बास्केट घेतलेलं आहे कारण त्या कपाटामध्ये ना खूप अडचण व्हायला लागली होती, माझं सामान वाढत चाललं होतं आणि कपाट छोटं पडत होतं, म्हणून मी बास्केट घेतलेलं आहे. कपड्यावरतीच घेतलं, जुने कपडे होते ते देऊन, म्हणजे साड्या होत्या, साड्या देऊन हे बास्केट घेतलेलं आहे. तर हे आपले शॅम्पू जो बनवला आहे, ही बॉटल थोडीशीच आहे. हा जो शॅम्पू बनवला आहे ती बॉटल आहे भरलेली आणि ह्या बॉटलमध्ये ठेवलेलं आहे मी शॅम्पू आहेत, ऑइल आहे. खाली पण इथं शॅम्पू ऑइल आहे इथं.
इथं शॅम्पू आहे बघा. जसे जसे कस्टमर येतात तसे संपतायत. आणि हे आपलं जे वजन करण्यासाठी लागतं पेन, परत हे वजनाचं. आणि तुम्हाला दाखवते मी बघा. तर ही वही, दोन वही आहेत, एक वही आता कपाटातच आहे. तर ही एक वही आहे, वही पण लागते आपल्याला, काय कसं कोणी म्हणजे प्रत्येक गोष्ट लिहायला लागते. आणि हे बनवलेले साबण आहेत, एवढे राहिलेत. हे मिनी सोप आहेत आपले, हे पण थोडेच राहिलेत. आता ऑर्डर आलेली आहे, भरपूर सोपची ऑर्डर आलेली आहे. नाही नाही म्हणता म्हणता 10 ते 15 सोप बनवायचे आहेत मला. तर त्याच्याहून जास्त बनवायचे आहेत, पण ते आता बनवायचे आहेत, वेळच नव्हता. आता उद्या बनवण. आणि बघा हे एवढे छोटे राहिलेले आहेत. हे आपले घर सोप आहे, मॅजिक घर सोप, तेच राहिले आहे. हर्बल नीम सोप एक आहे आणि हे छोटे उपटन सोप आहेत आणि मॅजिक घर सोप छोटे आहेत आणि मिनी सोपमध्ये. तर काय काय लागतं आणि काय काय आणि माझ्याकडे काय काय आहे ते तुम्हाला दाखवते, थोडक्यात दाखवते. हे रोज वॉटर आहे बघा, हे पण आहे आणि हे पण आहे. तर दोन असे रोज वॉटर आहे, कारण ही बॉटल पहिली आणली होती, तर ही संपली का मग यूज करणार आहे, असं काय नाही, कोणती पण यूज करते मी, जी हातात येईन ती. हे ग्लिसरीन आहे, तर ग्लिसरीन पण एक बॉटल संपली, दुसरी बॉटल आहे. आणि हे तेल आहे राईचं. तर हे गुडघे वगैरे दुखतात ना, पायाचं जे तेल बनवते, तर त्याच्यावरती हे तेल वापरते मी. तर बॉटल आणून ठेवते, कारण कस्टमरला लगेच पाहिजे असतं, विचारलं का सांगितलं का, त्यामुळं आणून ठेवते एक मोठी बॉटल. हे सांगितलं तुम्हाला. आणि हे सर्वात पहिले बघा, हे आता नवीन आणलेले आहेत. तर एक मी ना बर्फासाठी ठेवणार आहे, पण बर्फ पण सहसा लावत नाही, त्याच्यामुळे इथंच ठेवलेले आहेत. दोन ट्रे आहेत असे, तुम्हाला हे बघता समजलं असण्याचं काय करणार आहे. तर हँडवॉश आपण जो बनवतो, सॉरी हँडवॉश जो वापरतो आपण बेसिंगमध्ये, तर मी याचे असं हँडवॉश प्रकारे बनवणार आहे सोप, हँडवॉश सोप बनवणार आहे. तर असं मॅजिकमध्ये मस्त तुम्हाला बनवलं दाखवून शेअर पण करा. तर हे दोन एक साईडला ठेवते. आणि हे सर्वात पहिले आपण बघूया हा ग्लिसरीन सोप. कधी जर सोप कमी पडला, कधी कधी होतं बघा आपल्याकडनं कुठली पावडर कमी पडली, जास्त पडली, लिक्विड जास्त पडलं तर सोप पातळ होतो. तर मी असे ना 2-4 आणूनच ठेवते. आता संपलं, एकच राहिलं आहे. आणि बघा हे आपले सोप बेस आहे. हे बघा हे ग्लिसरीन सोप बेस आहे, 1 किलो आहे, अर्धा अर्धा किलोचे आहे. आणि हे गोट मिल्क सोप बेस आहे, हे सुद्धा 2 किलो होते आणि ह्यातले सुद्धा 2 किलो होते. पण ह्यातले 2 किलो, ह्यातले 2 किलो. पण आता गेल्या वेळेस मी साबणं बनवून संपले, त्यातला फक्त एवढाच राहिला होता. आणि हे आत्ता आलेले आहे, जस्ट अर्धा सामान आता जस्ट आलेलं आहे. तुम्हाला बॉक्स दिसेल बघा, बॉक्स तिथंच टाकले, बघू शकताय. तर अर्ध सामान आत्ता आले, म्हणजे हे 2 आत्ता आलेले आहेत. आणि जास्त करून आता ना हा वापरते, कारण याच्यामध्ये ना दोन प्रकारचे येतात. लास्ट टाईम मी आणला होता, त्याचा व्हिडिओ पण शेअर केला मी तुमच्यासोबत. तर तो खूप छान आला होता, म्हणजे पैसे पण जास्त पण छान आला होता, चांगल्या क्वालिटीचा आला होता. हा थोडा मला क्वालिटी एवढी खास वाटत नाही, पण तरी पण आता काय करणार, पैसे देऊन पण क्वालिटी अशीच येते. मग आता मी ना जास्त हाच वापरते, गोट मिल्क सोप, गाईच्या दुधापासून बनवलेला हा सोप बेस आहे. तर ह्याचे साबणं बनवते किंवा दोन्ही मिक्स करून बनवते, क्वालिटी चांगली आहे. आणि हे आहेत आपले इसेन्स ऑइल, जे सोपमध्ये आपण टाकतो किंवा सोपमध्ये किंवा शॅम्पूमध्ये किंवा ऑइलमध्ये फ्रेग्रन्ससाठी किंवा प्रिझर्वेटिव्हसाठी. जास्त कोणतं टाकत नाही पण टाकते मी. तर हे टी ट्री ऑइल आहे. हे सर्वात पहिली बॉटल घेतलेली बघा, ही संपली. लेव्हेंडर इसेन्स ऑइल आहे, तर थोडंसं ठेवलेलं आहे, पण याचं असून पण फायदा नाही, कारण की याचा म्हणजे जे सुगंध असतो तो उडालेला आहे, त्याच्यामुळं ना काही म्हणजे फायदा नाही, पण मी अशीच ठेवली. आणि ही रोज इसेन्स ऑइल आहे बघा, रोजचं. आणि हे बघा, हे लव्हेंडर इसेन्स ऑइल आणलेलं, जे हे होतं ना तेच मी आणलेलं, पण ह्याच्यामध्ये सुगंधच नाही. कस्टमरची हे चाललं आहे की पहिल्या साबणाचा सुगंध होता तसा या साबणाला नाही आहे. आता मी काय करू शकते तुम्ही सांगा, माझ्या हातात काहीच नाही. पण ते कस्टमरला कोण सांगणार ना, प्रोडक्टमध्ये प्रॉब्लेम होतो, प्रोडक्टमध्ये चेंजेस होतेच, तर माझ्या हातात काहीच नाही आहे. मी माझ्या प्रकारे बेस्ट देण्याचा प्रयत्न करते. हे बघा, नंतर हे मागवलं परत लव्हेंडर एसेन्स हे मागवलं, तर ह्याच्यामध्ये सुगंध नाही आहे, ह्याच्यात अजिबात नाही आहे, ह्याच्यात थोडा तरी आहे, 1% तरी आहे, नंतर येत नाही पण थोडंफार आहे. आता ह्याच्यामध्ये जरा पण नाही बघा. अच्छा, 3 प्रकारचे हे झालेत बघा. हे संपल्याच्या नंतर हे 2 मागवले होते, पण दोन्ही पण म्हणजे नाही आहे. नंतर मी हा मोगऱ्याचा मागवला आहे, त्याचा आहे सुगंध खूप छान येतो, पण साबणामध्ये टाकल्यावरती येत नाही, एवढा येत नाही जास्त टाकून पण. मग मी जास्त टाकत नाही, जास्त उगाच नको ना, थोडासा आला बस झाला. तर हे अर्धं झाले आता बघा, हे इसेन्स ऑइल झाले. आणि हे ऑर्डरसाठी होते शॅम्पू आणि तेल. आता तुम्ही म्हणता ना शॅम्पू असा का आता खाली बसतो, मी दाखवते तुम्हाला. हे पॅकिंग केली होती, ते ऑर्डरचे द्यायचे. हे बघू शकता समोरच तुम्हाला. काय होतं, ठेवल्याच्या नंतर आहे ना खाली जाऊन बसतं, त्याचं जे घट्टपणा असतो ना, आणि पाणी वरती येतं, त्याच्यामुळं ते थोडंसं चेंजेस वाटतं. हे बघा, आपला शॅम्पू तयार आहे. तर मी बाजूला ठेवते, आपल्या शॅम्पूचा याच्यामध्ये आहे एसेन्स ऑइल. हे आपलं स्टॅपलर वगैरे लागतात. आणि आता तुम्हाला दाखवते पावडर.
काय कसं ते सांगणार नाही, पण पावडर दाखवते बघा. हे आहे aloe vera powder, aloe vera powder. नंतर हे आहे आवळा पावडर. नंतर हे दाखवते हे रिठा पावडर. नंतर हे शिकाकाई पावडर, शिकाकाई पावडर. नंतर हे रामतुलसी पावडर. नंतर हे बघा नीम पावडर, कडुलिंबाचं पावडर घेतलेले आहे, साबणात टाकायला बरं पडतं. नंतर मग हे आहे, हे जुनीच आहे बघा, सुरुवातीला घेतलेली आहे, संपत आली. कस्तुरी हळदी आहे. आणि याच्यामध्ये आहे मुलतानी मिट्टी, सुरुवातीला घेतलेली संपली. आणि मुलेथीन पण संपलेली आहे, मुलेथीन पण आता घ्यायची आहे, मी विसरले बघा, आता लक्षात आलं. ही मुलतानी मिट्टी आहे, ही पण एवढी राहिली. ही सुरुवातीची नाही, ही दुसऱ्यांदा घेतलेली आहे. सुरुवातीची संपली म्हणून ही घेतली, तर ही पण एवढी राहिली. पण मुलेथीन पण संपली, गेल्या सोप बनवलं तेव्हा संपली. आणि दाखवते मी, हे बघा, हे रोजमेरी आहे, तेलात शॅम्पू किंवा रोजमेरी सिरम बनवते त्यात मी वापरते. हे आपले आहे सगळे प्रोडक्ट. आणि हे ॲलोवेरा बघा, काही गोष्टी असतात त्याचं नुकसानही खूप होतं. नुकसान म्हणल्यापेक्षा बरोबर येत नाही प्रोडक्ट किंवा चेंजेस असतं. तर 2 डबे मागवले होते, पण आहे ना, ज्यावेळेस मी या ॲलोवेराची ना क्रीम बनवली ना, नाईट क्रीम, जेव्हा ती क्रीम मी घरात पण ठेवते, बघते पण यूज करून, पण त्या क्रीमचा कलर वेगळा झाला होता. सुरुवातीला वेगळा झाला, पोपटीनंतर डार्क ब्लू झाला होता. म्हणून मला समजलं की ह्याच्यामध्ये कलर मिक्स आहे. हा ॲलोवेरा जेल मी वापरला नाही, दुसरा असाच संपून गेला. म्हणजे आहे अर्धा त्यात पण मी हा तसाच ठेवलेला आहे, हा यूज नाही करणार, कारण ज्याच्यामध्ये केमिकल कलर्स आहे तर ते हानिकारक ठरू शकतात. म्हणून मग जर मला आढळलं का मी लगेच, हानिकारक म्हणजे एवढं हानिकारक नाही, पण नको मला असं वाटलं म्हणून मी बाजूलाच ठेवला, पण तुम्हाला दाखवण्यासाठी तर खाली घेतलेला आहे. आता बघा, हे शिया बटर घेतले, लिप बाम बनवण्यासाठी घेतलेलं आहे, किंवा मी सोपमध्ये सुद्धा टाकते. लहान मुलांचा सोप किंवा एखादा सोप बनवला त्याच्यामध्ये सुद्धा टाकते. तर हे शिया बटर लिप बामसाठी घेतलेलं आहे, पण लिप बाम माझा अजूनपर्यंत ट्राय करते, खूप वेळेस ट्राय केले, पण बेस्ट होते, पण थोडंसं काहीतरी कमी पडते किंवा जास्त पडतं काही समजत नाही, बघू नंतर. हे पण लिप बामसाठी बी वॅक्स घेतलेलं. काही गोष्टी नुकसान होतात, काही गोष्टी. आता हे बघा, हे मायका पावडर आहे, मायका गोल्ड पावडर. सर्व गोष्टी तुम्हाला आज माहिती सांगते. मायका गोल्ड पावडर आहे सोपमध्ये टाकायसाठीच. आता ना हे बघू शकता, हे चंदन पावडर पण सुरुवातीला आणली होती या पावडरसोबत असायचे ह्या कंपनीची, पण तीसुद्धा संपली. तर ही चंदन पावडरची डब्बी आली होती, ते सुद्धा कमी राहिली आता, म्हणजे एवढी पण वेगळी आली, कलर बघा वेगळा आला होता. आणि हे बघू शकताय, हे ॲलोवेरा आहे फेस स्क्रब. याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पावडर ठेवलेली आहे आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपले सोपचे मोड आहेत. हा एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे मिनी सोप आहे. दोन कॅन्डल्स, एक कॅन्डलसाठी ठेवलेलं मी, का कट केलं, मोठं होतं, कॅन्डलसाठी ठेवलं अर्धं आणि हे अर्धं सोपसाठी आहे. आणि हे आहे आपल्या बॉटल तेलाच्या, शॅम्पूच्या आणि ह्या नवीन आलेल्या ह्याच्यात टाकून ठेवल्यात. हे लिप बामसाठी घेतलेले आहेत, हे क्रीमसाठी घेतलेले आहे बघा, डबे क्रीमसाठी घेतलेले आहेत. ते बघा इथं पण आहेत क्रीम, फेस म्हणजे फेस क्रीम वगैरे काय बनवून त्याच्यासाठी. आणि हे स्प्रे बॉटल पण घेतली मी, घेतली नाही, याच्यासोबत फ्री भेटली रोजमेरीसोबत स्प्रे बॉटल. आणि हे आपले स्टॅपलर पिना, कैची, रॅपर पेपर, हे आहे तांदळाचं पीठ, हे ह्याच्यामध्ये आहे मसूरच्या डाळीचं पीठ. आणि ह्याच्यामध्ये आहे भरपूर सारे पावडर अजून, साबणासाठी, शॅम्पूसाठीच्या, तेलासाठीच्या भरपूर तर गोष्टी संपल्यात. हे बघा, हे आहे, हे बघा नाव बघा, जटामासी, संपलं हे पण. तर तेल शॅम्पू बनवलं ना ते संपलं आहे. तर हे बघू शकता, आता या थैलीतून काढले मी. या सुरुवातीला घेतलेल्या सगळ्या पावडर आहे, आवळा, रिठा, शिकाकाई, भृंगराज, यात कढीपत्ताची पावडर पण आहे बघा, इथं ठेवली मी, जे कट करून ठेवलं त्याच्यात ठेवलं आहे एका पॉलिथिनमध्ये. आणि बघा हे आहे जास्वंदीच्या फुलाची पावडर, हे आहे भृंगराज पावडर, हे आहे इंडिगो पावडर. इंडिगो पावडरने काय होतं, आपले व्हाईट केस असेल ना ते काळे होण्यास मदत होती. हे मेथी पावडर आहे, मेथीदाणा पावडर, हे बीटरूट पावडर. आणि ह्याच्यामध्ये ना थोडीशी राहिली रोजमेरी. ह्याच्यामध्ये काय ठेवलं आता मला पण माहीत नाही. तर ह्यात पण खूप साऱ्या पावडर्स आहेत बघा, 2-3 पॅकेट आहेत, सांडू नाही म्हणून मी याच्यात ठेवले.
एवढा असा आहे आपला हा प्रोडक्ट, आपले जे हर्बल प्रोडक्ट आहे त्याचं साहित्य तुम्हाला बघता. अजून भरपूर आहे, त्या कपाटामध्ये आहेत अजून काही गोष्टी. अजून जो शॅम्पू बनवला आहे, फक्त शॅम्पू, तो सुद्धा ठेवलेला आहे वरती, आतमध्ये ठेवलेला आहे. त्या शॅम्पू बेस मिक्स नाही केला. तर भरपूर साऱ्या या गोष्टी आहेत बघा, आणि भरपूर साऱ्या संपल्यात, कारण आत्ताच तुम्हाला माहिती आहे तेल बनवलं, शॅम्पू बनवला. आता याच्यामध्ये ना भरपूर साऱ्या गोष्टी संपल्यात बघा. तुम्हाला सांगते काय काय संपलं आहे. व्हिटॅमिन ई कॅप्सूल संपलं आहे, ॲलोवेरा जेल संपलेलं आहे, बेस पण संपलेलेच आहेत, अजून मागवायचे आहेत. परत हे जे तेल बनवते त्याचं साहित्य आहे ते सगळं आहे त्यातमध्ये आहे. भरपूर साऱ्या गोष्टी संपलेल्या पण आहेत. बदाम ऑइल आहे तिकडे, पॅराशूट ऑइल आहे तिकडेच. तर 2-3 गोष्टी ज्या संपल्यात त्या आणायच्या आहेत. परत केसर आहे, लिंबू आहे. तर म्हणजे लिंबू वगैरे तर आणावं लागतं ज्यावेळेस सोप बनवायला घेईन त्यावेळेस लिंबू, केसर, दूध कच्चं वापरते. ते बघू शकता अशा प्रकारे हा पसारा बघू शकता. एवढं सगळं मॅनेज करावं लागतंय. हा टप घेतला तर म्हणजे बास्केट, त्यात पण बसतंय भरपूर सारं सामान. जे बनवलेलं आहे, जे मेन मेन आहे ते त्याच्यामध्ये ठेवते, बाकी सगळे पिशवीत भरून ठेवून देते मी. हे बघा मैत्रिणींनो, या पावडर होत्या कपाटामध्ये. ही चारकोल पावडर आहे, चारकोल सोप बनवण्यासाठी घेतली. आणि ही ऑरेंज पावडर आहे आणि ही टर्मरिक फेशियल वॅक्स आहे. टर्मरिक आहे बघा, ही टर्मरिक वॅक्स आहे. तर हे हाताचे, पायाचे आणि आपण केस काढू शकतो. तर खूप छान आहे. आणि बघा अजून भरपूर साऱ्या गोष्टी कुठं कुठं आहे माझ्या पण लक्षात नाही. एवढ्या साऱ्या पावडर आहेत.